आपली आवड, क्षमता आणि परिश्रम करण्याची तयारी ह्या गोष्टी लक्षात घेऊन आपले करिअर निवडा. प्राध्यापक डॉक्टर अशोक कुमार पगारिया. अहिल्यानगर आनंदधाम येथे काही संस्थांच्या वतीने इयत्ता दहावी आणि बारावी मध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या एकशे पन्नास विद्यार्थ्यांना भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. श्री आलोक ऋषीजी महाराजांनी मंगलाचरण व जाप संपन्न केला. कुमारी शर्वरी भंडारी यांनी प्रास्ताविक प्रस्तुत केले. नंतर युवा पिढीला जागृत करण्याकरिता शिक्षणाबरोबर संस्कार व संस्कृती यांचे जतन करून ठेवण्याची प्रेरणा दिली. प्रबुद्ध विचारक परमपूज्य आदर्श ऋषीजी मसा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, सी ए व्हा, मात्र खरा माणूस बनायला विसरू नका. प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर अशोक कुमार पगारिया यांनी प्रतिपादन केले की विद्यार्थ्यांनी भरपूर शिकावे. सर्व शाखांमध्ये अनेक संधी उपलब्ध आहेत. आपली आवड, क्षमता, परिश्रम करण्याची तयारी या तिन्ही गोष्टींचा समन्वय साधून योग्य तो अभ्यासक्रम करिअर म्हणून निवडावा आणि तो पूर्ण करण्यासाठी अथक परिश्रम करावेत. शिक्षण आणि संस्कार यांचा संगम आपल्या आचरणात आणावा. महाराष्ट्र सरकारच्या अल्पसंख्याक शिष्यवृत्तीचा लाभ घ्यावा. यावेळी श्री संघाचे श्री सतीशजी लोढा, श्री रतिलालजी कटारिया व इतर मान्यवर उपस्थित होते. परमपूज्य आलोक ऋषीजी म सा यांनी सूत्रसंचालन केले व महाराष्ट्र प्रवर्तक परमपूज्य कुंदन ऋषीजी म सा यांनी सर्वांच्या उज्ज्वल भविष्याकरिता मंगल कामना करून मंगल पाठ दिला. या कार्यक्रमात श्री पुष्पा कंवर जी, श्री दिव्य दर्शनाजी, श्री मंगलप्रभाजी म, श्री पवित्र दर्शनाजी म इत्यादींची विशेष उपस्थिती होती. श्री अथर्व पिपाडा, श्री यश चोरडिया, कुमारी शर्वरी भंडारी, कुमारी दिव्या कोठारी, कुमारी समृद्धी बोरा, सचिन बोरा, गगन ओसवाल इत्यादींनी कार्यक्रमाच्या संयोजनासाठी परिश्रम घेतले. ह्या कार्यक्रमाचे आयोजन श्री तिलोक रत्नस्थान धार्मिक परीक्षा बोर्ड तसेच वीरसेना आनंदधाम अहमदनगर या संस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.